मंडळी, महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, पण विशेष म्हणजे या निवडणुकीत सत्ताधारी पक्षातच लढत सुरू असल्याचं दिसतंय. अशातच मुख्यमंत्री ladaki bahin yojana पुन्हा चर्चेचा विषय ठरली आहे. ही योजना सुरू करणाऱ्या महायुतीत आता योजनेच्या श्रेयासाठी जोरदार रस्सीखेच सुरू झाली आहे. devendra fadnavis यांचं भाजप, eknath shinde यांची शिवसेना आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही पक्षांमध्ये ही योजना आपलीच असल्याचा दावा केला जातोय. त्यामुळे लाभार्थी असलेल्या लाडक्या बहिणींना मात्र प्रश्न पडलाय की मत कोणत्या लाडक्या भावाला द्यायचं, देवाभाऊ, एकनाथ भाई की अजित दादा? म्हणूनच नेमका हा श्रेयवाद काय आहे, कशामुळे सुरू झाला आणि ladki bahin yojana कोणाची, सगळंच जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षदा आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. मंडळी, राज्यात झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या नंतर आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. ही योजना जून 2024 मध्ये मुख्यमंत्री eknath shinde यांनी मध्य प्रदेशच्या लाडली बहीण योजनेच्या धर्तीवर सुरू केली होती. या योजनेत राज्यातील महिलांना दर महिन्याला 1,500 देण्याचं आश्वासन दिलं गेलं. महायुतीचं सरकार असेपर्यंत ही योजना सुरूच राहील असं देखील सांगण्यात आलं. त्यामुळे या लाडक्या बहीण योजनेला प्रचंड लोकप्रियता मिळाली. महिलांना महिन्याला 1,500 रुपये मिळू लागले. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत महिलांनी 66.21% मतदान केलेलं दिसून आलं. तर 2019 मध्ये ही टक्केवारी 60.20% होती. म्हणजे 5 वर्षात महिला मतदानात 6.1% लक्षणीय वाढ झाली. यातून स्पष्ट दिसतं की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांचा मतदानातील सहभाग वाढला आणि याचा फायदा महायुतीला झाला. विधानसभा 2024 मध्ये ही योजना गेम चेंजर ठरली. आता योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या सध्या 2.34 कोटीपेक्षा अधिक आहे. गेल्या 15 महिन्यात त्यांना नियमित हप्ते पण मिळाले आहेत. पण आता 2 डिसेंबरला स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आता ही योजना फायद्याची कशी करता येईल यासाठी सत्ताधारी पक्षातच लढत सुरू झाली आहे. निवडणुकीच्या तोंडावरच ही योजना पुन्हा प्रचारात आली आहे. खरं तर या निवडणुकीत महायुतीचे 3 पक्ष एकमेकासमोर उभे ठाकले आहेत. काही ठिकाणी थेट लढत तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत दिसते. यात शिंदे आणि फडणवीस यांच्यात चांगला संघर्ष रंगलाय. यावेळी मुख्यमंत्री devendra fadnavis प्रचारादरम्यान म्हणाले की ladki bahin yojana बंद करणार असल्याच्या अनेक अफवा पसरवल्या जात आहेत, मात्र जोपर्यंत देवाभाऊ आहे तोपर्यंत ही योजना बंद होणार नाही. शिवाय महाराष्ट्रातील 1 कोटी महिलांना लखपती दीदी बनवणार आहे, त्यासाठी नगरपालिका आमच्या ताब्यात द्या, आम्ही शहराचा विकास करू असं त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी आपला हक्क सांगत आक्रमक भूमिका घेतली आहे. मी मुख्यमंत्री असताना ladki bahin yojana सुरू केली. ही योजना माझ्या नेतृत्वाखाली महायुती सरकारचा निर्णय होता.
अनेक अडथळे आले, विरोधही झाला, पण मी ठाम होतो. कितीही टीका झाली, कितीही अडथळे आले तरी ladki bahin yojana बंद होणार नाही, असे शिंदे यांनी स्पष्ट केलं. एवढंच नाही तर भाजपच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी देखील आता लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं आहे की ladki bahin yojana माझी संकल्पना आहे, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. त्यापुढे असंही म्हणाल्या की लाडक्या बहिणीमुळेच हे सरकार आलेलं आहे, त्यामुळे लाडक्या बहिणी आम्हाला विसरणार नाहीत, कारण ती कोणाचंही घेतलेलं विसरत नाही. मी पालक आहे तुमची, माझ्या लोकांना निवडून द्या, मी स्वतः नगरपालिकेत जातीने लक्ष घालून काम करेल, अशी ग्वाही पंकजा मुंडेंनी प्रचार सभेतून दिली. पण या सगळ्यात अजितदादा मात्र अद्याप मागे आहेत. त्यामुळेच विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड यश मिळवून देणाऱ्या या योजनेवरून श्रेयवादाची लढाई रंगली असून लाडक्या बहिणींची मतं आपल्या पारड्यात पाडून घेण्यासाठी महायुतीत चढाओढ सुरू असल्याचं स्पष्टपणे पाहायला मिळते. पण आता महायुतीतील ही अंतर्गत लढाई सुरू झाल्यामुळे लाभार्थी महिलांची मते विभागली जाऊ शकतात आणि त्याचा थेट फायदा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना पण होऊ शकतो बरं का. खरं तर आलेल्या अनुभवावरून निवडणुकांमध्ये महिलांच्या मताचं गणित निर्णायक ठरतंय. सरकारने दिलेला लाभ, आर्थिक मदत आणि भविष्याच्या आशा या गोष्टी महिलांच्या मतावर परिणाम करणार हे निश्चित. त्यामुळे आता 2 डिसेंबर रोजी महिलांचा कल कोणत्या दिशेला झुकतो यावर अनेक नगरपालिकांचं भविष्य ठरणार आहे आणि त्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. पण लाडक्या बहिणींना मात्र प्रश्न पडलाय की ज्या योजनेचा लाभ घेऊन त्यांनी महायुतीला सत्तेत आणलं तीच योजना आता त्यांच्यासमोर 3 पर्याय ठेवते, कमळ, घड्याळ की धनुष्यबाण. त्यामुळे आता लाडक्या बहिणी कोणत्या भावाला साथ देणार आणि या सुरू असलेल्या श्रेयवादाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.